धनु राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाहीये. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी मुलाला मुलीला चांगली नोकरी आहे परंतु त्यांचा विवाह होत नाहीये. गुरुजी विवाह होऊन पाच वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष झालेत, संतती प्राप्त होत नाहीये. नेमका हा योग आहे की नाही, असेल तर कधी? गुरुजी वास्तू घ्यायची आहे, स्वप्न राहील की सत्यात उतरेल? वाहन घ्यायचंय गुरुजी, याचबरोबर शेतीत जमीन घ्यायची आहे गुरुजी, घ्यावी का, योग्य राहील का? व्यापार केलेला योग्य आहे की नोकरी करावी? मायदेशात राहावं की परदेशात जाऊन नोकरी करावी? व्याधींनी पीडेनी त्रस्त होऊन गेलोय, दैवी उपाय करून थकलोय, डॉक्टरकडे जाऊन थकलोय, काय करावं? व्याधी पीडेला कुठल्याही प्रकारचा आराम पडत नाहीये. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. धनु राशी या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. पाच डिसेंबरला गुरु ग्रह वक्री होतोय मिथुन राशीमध्ये. सहा डिसेंबरला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सात डिसेंबरला मंगळ ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा डिसेंबरला सूर्य ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. वीस डिसेंबरला शुक्र ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकोणतीस डिसेंबरला बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान या स्थानाला तनुभाव, लग्नभाव असं म्हणतात.
या स्थानाचा स्वामी गुरुग्रह सप्तम स्थानात पडलेला आहे. लग्नेशाची सप्तमातनं सप्तम दृष्टी ही लग्नावरती जाते आहे. याचबरोबर सात तारखेपासनं मंगळ, सूर्य, शुक्र, बुध हे सगळे ग्रह लग्नामध्ये येऊन थांबलेले आहेत. म्हणजेच काय, दे धडाका धनुराशीच्या लोकांसाठी. अगदी महिन्याची सुरुवातच तुमची एकदम राजेशाही थाटात होते आहे. अगदी जे संकट येईल त्या संकटाला तुम्ही हातावेगळं करताय. सगळ्यांना आपल्या विचारानं, आपल्या बोलण्यानं तुम्ही मनमोहून घेतलाय. बुद्धीच्या जोरावरती बुद्धिवादी लोकांना तुम्ही वश केलंय. राजकीय क्षेत्रामध्ये आपले संबंध प्रस्थापित केले आहे. ज्यांच्याशी प्रेमाने बोलावं अशांना प्रेमानं जिंकलंय. असा हा महिना अतिशय उत्तम सुरुवात घेऊन आलेला आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. धनेश चतुर्थ स्थानामध्ये जाणं म्हणजे स्वतःच्या हिमतीवरती तुम्ही वाहन घेणं, स्वतःच्या हिमतीवरती तुम्ही वास्तू घेणं, स्वतःच्या हिमतीवरती तुम्ही शेतीवाडी जमीन घेणं आणि प्रगती करणं असा होतोय. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. मग या स्थानामध्ये राहू महाराज आहे. राहू महाराजांना हे स्थान चांगलं मानवतं. विशेष म्हणजे राहू हा ग्रह रंकाचा राजा करणारा ग्रह आहे, अस्तित्व निर्माण करायला लावणारा ग्रह आहे. आणि या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थात आहे. तुमचं अस्तित्व निर्माण करेल, प्रगतीच्या दृष्टीने तुमचं पाऊल पाडल्याशिवाय राहणार नाही आहे. स्वतःचा व्यवसाय उभा करताय, स्वतःच्या पायावरती तुम्ही उभे राहताय, हे तर धनु राशीच्या लोकांचं अगदी स्वप्न होतं, तेच पूर्ण होत आहे. चतुर्थ स्थानामध्ये मीन राशी आहे. लग्नेश पण तेच गुरु महाराज आहे, चतुर्थेश पण तेच आहे, सप्तमात पण तेच आले आहे. चांगली पत्नी द्यायला आलेले आहे, चांगला पती द्यायला आलेले आहेत, परिवारातनं नात्यातनं विवाह निश्चित करून द्यायला आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या प्रगतीच्या पाऊल खुणा तुमच्या अगदी लेखण्या जोखण्याजोग्या असणार आहेत. सगळ्यांनी तोंड भरून तुमचं कौतुक करावं असा वर्षाव तुमच्यावरती होणार आहे. वास्तू घेण्याच्या दृष्टीने अनुकूल काळ आहे. त्याचबरोबर काही जातकांना शेतीमध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व आजमावायचं आहे. स्वतःची घरची शेती आहे, दुसऱ्यांना करायला दिली आहे, स्वतः करा एकदा, होईल त्यामध्ये धनप्राप्ती, होईल तुमची त्यामध्ये प्रगती. फक्त तुम्ही पुढे चालण्याचा विचार ठेवा. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलेलं आहे.
याच बरोबर या पंचम स्थानाला प्रेमाचं प्रणयाचंही स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह व्ययात आहे, विपरीत राजयोगात आहे सात डिसेंबर पर्यंत. ज्या जातकांना बाहेर परदेशात शिक्षण घ्यायला जायचंय, ज्या जातकांना बाहेर परदेशात प्रगतीच्या दृष्टीनं स्वतःचं स्वप्न आजमावायचंय, त्यांच्यासाठी ही पहिली आठ ते सात दिवसांची सोन्याची संधी आहे. जाऊ शकतील, ते करू शकतील. संततीचा ज्यांना चान्स घ्यायचा त्यांनी सात डिसेंबर पर्यंत थांबावं, त्यानंतर चान्स घ्यावा, म्हणजे डॉक्टरी इलाजासाठी केलेला पैशांचा खर्च हा कमी होईल. लॉटरीच्या तिकिटाच्या बाबतीत जर म्हणत असाल तर तो विपरीत राजयोगातला ग्रह आहे मंगळ, तिथे अचानक तो धनप्राप्ती पण देऊ शकतो, परंतु तेवढी आपल्यामध्ये शांतताही पाहिजे. बरेच लोक गुरुजी मी प्रयत्न केला का होत नाहीये. प्रत्येक वेळेला नशीब साथ देतं असं नाहीये, अचानक आहे तो योग, रोज नाहीये. काही लोक कामधंदे सोडतात आणि तेच करतात, असं करू नका बाबांनो. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह वीस डिसेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि वीस तारखेपर्यंत हा विपरीत राजयोगातच आहे, कारण की तो सहाव्या स्थानाचा स्वामी आहे, व्ययात पडलेला आहे. त्यामुळे नोकरीत प्रगती देईल, नोकरीच्या माध्यमानं परदेश गमनाची संधी देईल, परदेशात जायला लावील. कंपनीचं तुम्ही एक महत्वाचं व्यक्ती म्हणून दुसऱ्या कंपन्यांशी संवाद साधाल. याचबरोबर एक गोष्ट महत्वाची सांगतो, कुणाच्या कोर्टाच्या केसेसच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. धनु राशीचे जातक, कर्ज शक्यतो काढू नका, गोड बोलण्यात कोणाच्या येऊ नका, कामाच्या ठिकाणी कामालाच महत्व द्या. बरेच लोक आपल्या सरकारी नोकरीच्या व्यतिरिक्त थोडेफार काही पैसे मिळतील का यासाठी प्रयत्न करतात आणि आयुष्यभराची नोकरी घालवतात आणि इज्जत पण जाते. म्हणून अशा प्रलोभनांपासून दूर राहा. सप्तम स्थानामध्ये मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह सहा डिसेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि वृश्चिकेत तो येतोय एकोणतीस डिसेंबर पर्यंत. दूरचं स्थळ, लांबचं स्थळ येऊ शकतं आपल्याला, मग होकार द्यावा की न द्यावा, योग्य असेल तर जायला पुढे हरकत नाही. भागीदारी दूरच्या व्यक्तीबरोबर, पार्टनरशिप दूरच्या व्यक्तीबरोबर, परंतु त्याचा बॅकग्राऊंड पूर्ण माहिती करून घ्या, माहिती पूर्ण माहिती करून घ्या आणि मग ते पाऊल पुढे टाका. अष्टमस्थान कर्क राशी, कुठलंही विघ्न नाहीये, चिंता करण्याची आवश्यकता नाहीये.
भाग्यस्थानामध्ये सिंह राशी आहे. स्वामी सूर्य ग्रह पंधरा डिसेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि व्ययातनं तो लग्नामध्ये येतोय. भाग्यस्थानाचा ग्रह व्ययात जाणं म्हणजे केलेल्या दैवी उपासनेचा ऱ्हास होणं, सतत कुठली तरी चिंता डोक्याला लागून राहणं. म्हणून आपण काय करतोय, किती गुंतवणूक केली आहे, काय प्रगती केली आहे, शक्यतो कोणालाही याची वाच्यताम करू नका, सांगू नका. दान केलेलं ह्या हाताला कळू देऊ नका. थोडं दान करतो सगळ्यांना सांगत बसतो, कशाला करताय ते करू नका. करायचंय तर चांगल्या मनानं करा. दशमस्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह सहा डिसेंबरला वृश्चिक राशीमध्ये येतोय, एकोणतीसला तो धनुमध्ये जातोय. दशमेश व्ययात केलेल्या कामाचं दुसरंच कुणीतरी श्रेय घेऊन जातं. सगळं आपण करून आणायचं, घडवून आणायचं, मग त्रास होतो आणि लगेच त्याची प्रतिक्रिया उमटते. तीच उमटू द्यायची नाहीये ना. तुम्ही म्हणाल गुरुजी सहन करायचं का? हो करायचं. प्रगतीच्या दृष्टीने जर आपल्याला जर पुढे जायचं असेल, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, हे लक्षात ठेवा तुम्ही. हत्तीने जर या छोट्या मोठ्या गोष्टींकडे पाहिलं, प्रगती करणाऱ्यानं जर या लोकांकडे लक्ष दिलं तर तो जीवनात प्रगती करू शकणार नाहीये. म्हणून आपल्या कामाकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. एकादश स्थानामध्ये तुळा राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हा वीस डिसेंबरला राशी परिवर्तन करून व्ययात न लग्नाकडे गेलेला आहे. म्हणजे काय, होणाऱ्या लाभाचं खर्चात रूपांतर होणार आहे. पहिले वीस दिवस खर्चाचं प्रमाण अतोनात वाढणार आहे, परंतु जर वेळीच लक्ष ठेवलं, जेवढी गरज आहे तेवढाच पैसा खर्च केला तर ते टाळता येईल. लक्षात ठेवा. व्ययस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सात डिसेंबरला स्वतःच्या विपरीत राजयोगातनं लग्नात जाणार आहे. मग परदेशामध्ये स्टेबल स्थिर होणाऱ्या जातकांसाठी, तिथे वास्तू घेणाऱ्या, जमीन घेणाऱ्या जातकांसाठी उत्तम कालखंड आहे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ दिवस एकोणावीस तारीख, वीस तारीख, एकवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख. अशुभ दिवस तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख, चौदा तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग नारंगी आहे. कुठल्या मंत्राचा जप कराल त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम निराश्रयायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.